जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आयोजित भारताच्या 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडहोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार अॅडहोकेट गोवाल पाडवी, विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी, माजी खासदार डॉक्टर हिना गावीत, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावीत, माजी आमदार शिरीष चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, परिविक्षाधीन सनदी अधिकारी शिवांशु सिंह, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना नीळठुबे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, महेश चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, विभागीय वन अधिकारी मकरंद गुजर आदी अधिकारी कर्मचारी, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, नागरिक हे उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री म्हणाले की, जिल्ह्याच्या खेळाडूंनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय यश मिळवले आहे. जान्हवी हेगडे हिने नैरोबी, केनिया येथे झालेल्या 17 वर्षांखालील आंतरराष्ट्रीय रोलबॉल वर्ल्ड कपमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून गोलकीपर म्हणून सुवर्णपदक जिंकले. रिंकी पावरा हिने जर्मनीत झालेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटो हाफ मॅरेथॉनमध्ये सलग दुसऱ्यांदा देशाचे प्रतिनिधित्व केले, तर सौरभ राजपूत आणि प्रणव गावित यांनी राष्ट्रीय रग्बी स्पर्धेत महाराष्ट्राला कांस्यपदक मिळवून दिले. जिल्ह्यात नंदुरबार, शहादा आणि तळोदा येथे क्रीडा संकुलांची उभारणी सुरू आहे. तसेच जिल्हा क्रीडा संकुलात नवीन इमारत, वसतिगृह, 400 मीटर सिंथेटिक ट्रॅक आणि इंडोअर हॉलसाठी प्रयत्न सुरू आहेत. मिशन लक्षवेध अंतर्गत मैदानी खेळ व हॉकीचे प्रशिक्षण केंद्र सुरू होणार असून शाळा व ग्रामपंचायतींना क्रीडांगण आणि व्यायामशाळा विकासासाठी सुविधा दिल्या जातील. सन 2025 ते 26च्या खरीप हंगामात आपल्या नंदुरबार जिल्ह्यात 2,58,571 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजनेतून अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबांना 87 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 32,018 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला असून ॲग्रिस्टॅक योजनेत 1,16,236 लाभार्थ्यांची नोंदणी झाली आहे. राष्ट्रीय अन्नसुरक्षा अभियानांतर्गत कडधान्य 580 हेक्टर, पौष्टिक तृणधान्य 350 हेक्टर आणि खाद्यतेल 200 हेक्टर क्षेत्रावर प्रात्यक्षिके राबवली जात आहेत. मनरेगा अंतर्गत 2024 ते 25 मध्ये 2900 हेक्टर फळबाग लागवड झाली असून 2025 ते 26 साठी 2500 हेक्टर लक्ष्यापैकी 850 हेक्टरवर लागवड पूर्ण झाली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतील प्रति थेंब अधिक पीक अंतर्गत 904 लाभार्थ्यांना 7 कोटी 34 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. तसेच प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेतीपूरक उद्योग सुरू करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. पशुधनावरील लंपी रोगाचा प्रसार रोखण्यासाठी जिल्ह्यात लसीकरण मोहीम सुरू आहे. पशुपालकांनी गायो व वासरांचे तात्काळ लसीकरण करून घ्यावे.
आतापर्यंत 1,92,980 जनावरांना लस देण्यात आली असून 2,08,700 लसी उपलब्ध आहेत. आजारी जनावरांची काळजी घ्या, त्वरित उपचार करा आणि रोग नियंत्रणासाठी सहकार्य करा. तसेच मधाचे गाव योजनेंतर्गत नवापूर तालुक्यातील बोरझर गावाची निवड करण्यात आली आहे. त्यासाठी 48 लाखांच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. पालकमंत्री अॅडव्होकेट कोकाटे म्हणाले की, आजपासून जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्वस्त धान्य दुकानावर सोप्या पद्धतीने बँकिंग सुविधा देण्यासाठी एअरटेल पेमेंट बँकेच्या सहकार्याने मिनी बँक योजना सुरू करण्यात येत आहे. 79 केंद्रांवर पैसे काढणे, जमा करणे, खाते उघडणे, ATM, DBT link, mobile recharge, विमा नोंदणी, फास्टॅग व कर्जासाठी मार्गदर्शन अशा सेवा दिल्या जातील. या योजनेमुळे गावकऱ्यांना आपल्या गावातच बँकिंग, सरकारी लाभ थेट खात्यात आणि डिजिटल व्यवहाराची सुविधा मिळत आहे. लवकरच ही सुविधा 1000हून अधिक स्वस्त धान्य दुकानांच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात ग्रामसंवाद अभियान सुरू झाले असून या उपक्रमातून प्रशासन थेट गावात जाऊन लोकांच्या समस्या ऐकून त्यांचे निराकरण जागेवरच करत आहे. प्रांताधिकारी व तहसीलदार दर आठवड्याला किमान दोन दुर्गम गावांना भेट देऊन शाळा, आरोग्य केंद्र, बँक, पोस्ट ऑफिस यांसारख्या ठिकाणांचा आढावा घेत आहेत आणि आवश्यक ते बदल घडवत आहेत. या मोहिमेमुळे शासकीय सेवा आता गावपातळीवरच मिळत असून वेळ, श्रम आणि खर्च वाचत आहे, तक्रारी कमी होत आहेत आणि शासन प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ होत आहे. गावात प्रशासन, गावात संवाद या मंत्राने ग्रामीण विकासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. गावांच्या विकासाला गती देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. तसेच जिल्हा प्रशासनामार्फत 120 ग्रामपंचायतीसाठी आदर्श ग्राम अभियान व महिला बाल विकास विभागामार्फत महिला व बालकांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्या दूर करून त्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आदिशक्ती अभियान राबविण्यात येत आहे. या सर्व उपक्रमांमधून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षिसे व पुरस्कार देण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी उत्साहाने सहभाग घेऊन जिल्ह्याचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल करावे, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्ह्यात प्रधानमंत्री धरती आबा जनजागृती अभियान सहा तालुक्यातील 177 आदिवासी बहुल गावांत यशस्वीपणे राबविण्यात आले. सर्व विभागांच्या सक्रिय सहभागातून आदिवासी बांधवांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणे तसेच सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण घडवण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. वित्तीय वर्ष 2025 ते 26 साठी नंदुरबार जिल्ह्यासाठी वार्षिक योजनेचा 656 कोटी 54 लाख रुपयांचा नियतव्यय मंजूर झाला असून त्यात सर्वसाधारण योजनेसाठी 213 कोटी, आदिवासी उपयोजनेसाठी 429 कोटी 54 लाख आणि अनुसूचित जाती उपयोजनेसाठी 14 कोटी रुपये तरतूद आहे. एप्रिल ते जुलै 2025 मधील खर्चासाठी 30% निधी, तर डिसेंबर 2025 पर्यंतच्या योजनांसाठी 60% निधी शासनस्तरावरून वितरित होणार आहे. योजनांना वेळेत प्रशासकीय मान्यता व निधी वितरण होऊन विकासकामांची प्रभावी अंमलबजावणी होणार आहे.
आपल्या जिल्ह्यातील शिक्षण सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत 9 शाळांसाठी 12 वर्गखोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 56 लाख रुपये, तसेच 5 इमारत नसलेल्या शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जिल्हा परिषद सेस निधीतून 20 कोटी 50 लाख रुपये मंजूर होऊन 76 शाळांसाठी 115 वर्गखोल्या, तर एम्पथी फाउंडेशनच्या सहकार्याने 6 शाळांसाठी 24 वर्गखोल्या उभारण्यात येणार आहेत. याशिवाय तोरणमाळ येथील निवासी शाळेत कॉन्क्रीट गटार आणि रस्त्याचे कामही मंजूर करण्यात आले आहे. गेल्या 1 मे महाराष्ट्र दिनी आपण आमची अभ्यासिका हा ग्रामीण भागातील वाचनालयाचा उपक्रम सुरू केला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या 110 वाचनालयांचे लोकार्पण आज या ठिकाणी आपण करत आहोत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून 38 रुग्णांना 39,55,000ची मदत वितरित करण्यात आली आहे. स्ट्रॉबेरी, आमचूर, सेंद्रिय शेती उद्योगाच्या यशोगाथा आता सोशल मीडियावर झळकणार आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पशुसंवर्धनावरील लंपी रोगाचा प्रसार रोखण्यासाठी जिल्ह्यात लसीकरण मोहीम सुरू आहे. पशुपालकांनी गायी व वासरांचे तात्काळ लसीकरण करून घ्यावे. आतापर्यंत 1,92,980 जनावरांना लस देण्यात आलेली असून 2,08,700 लसी उपलब्ध आहेत. आजारी जनावरांची काळजी आपण सर्वांनी घ्यावी असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि त्वरित उपचार करून रोग या ठिकाणी नियंत्रणात आणावे असं आवाहन मी या निमित्ताने करतो. मधाचे गाव योजनेअंतर्गत नंदुरबार तालुक्यातील बोरझर गावाची निवड करण्यात आली आहे. त्यासाठी 48 लाखाच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. आजपासून जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्वस्त धान्य दुकानावर सोप्या पद्धतीने बँकिंग सुविधा देण्यासाठी एअरटेल पेमेंट बँकेच्या सहकार्याने मिनी बँक योजना सुरू करण्यात येत आहे. 79 केंद्रावर पैसे काढणे, जमा करणे, खाते उघडणे, ATM, DBT link, mobile charge recharge, विमा नोंदणी, फास्टॅग व कर्जासाठी मार्गदर्शन अशा प्रकारच्या आदी सुविधा दिल्या जातील. या योजनेमुळे गावकऱ्यांना आपल्या गावातच बँकिंग, सरकारी लाभ थेट खात्यात आणि डिजिटल व्यवहाराची सुविधा मिळत आहे. लवकरच ही सुविधा 1000हून अधिक स्वस्त धान्य दुकानाच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जिल्हावासियांनो, आपल्या जिल्ह्यात ग्राम संवाद अभियान सुरू झाले असून या उपक्रमातून प्रशासन थेट गावात जाऊन लोकांच्या समस्या ऐकून त्यांचे निराकरण जागेवरच या ठिकाणी करत आहे. प्रांताधिकारी व तहसीलदार दर आठवड्याला किमान 2 दुर्गम गावांना भेट देऊन शाळा, आरोग्य केंद्र, बँक, पोस्ट ऑफिस यासारख्या ठिकाणांचा आढावा घेत आहेत आणि आवश्यक ते बदल घडवत आहेत. या मोहिमेमुळे शासकीय सेवा आता गाव पातळीवरच मिळत असून वेळ, श्रम आणि खर्च या ठिकाणी वाचणार आहे.
तक्रारी कमी होत आहेत आणि शासन प्रशासनावरचा विश्वास अधिक मोठ्या प्रमाणात दृढ होताना दिसतो आहे. गावात प्रशासन, गावात संवाद या मंत्राने ग्रामीण भागाचा नवा अध्याय सुरू झालेला आहे. गावाच्या विकासाला गती देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले आहे. तसेच जिल्हा प्रशासनामार्फत 120 ग्रामपंचायतीसाठी आदर्श ग्राम अभियान व महिला आणि बाल विकास मार्फत आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक समस्या दूर करून त्यांना सार्वजनिक विकास साधण्यासाठी आदिशक्ती अभियान राबविण्यात येत आहे. या सर्व उपक्रमामधून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षिसे व पुरस्कार देण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी उत्साहाने सहभाग घेऊन जिल्ह्याचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल करावे, असेही मी या निमित्ताने आवाहन करतो. जिल्ह्यात प्रधानमंत्री धरती आबा जनजागृती अभियान 6 तालुक्यातील 187 आदिवासी बहुल गावात यशस्वीपणे राबविण्यात आलेले आहे. सर्व विभागांच्या सक्रिय सहभागातून आदिवासी बांधवांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणे तसेच सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. वित्तीय वर्ष 2025-26 साठी नंदुरबार जिल्ह्यातील वार्षिक योजनांचा 656 कोटी 54 लाख रुपयाचा नियतव्यय या ठिकाणी मंजूर झालेला असून त्यात सर्वसाधारण योजनेसाठी 213 कोटी, आदिवासी उपयोजनेसाठी 429 कोटी 54 लाख आणि अनुसूचित जाती उपयोजनेसाठी 14 कोटी तरतूद आहे. एप्रिल ते जुलै 2025 मधील खर्चासाठी 30% निधी तर डिसेंबर 2025 पर्यंतच्या योजनांसाठी 60% निधी शासन स्तरावरून वितरित होणार आहे. योजनांना वेळेत प्रशासकीय मान्यता व निधी वितरण होऊन विकास कामाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. आपल्या जिल्ह्यातील शिक्षण सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलेले आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत 9 शाळांसाठी 12 वर्गखोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 56 लाख रुपये तसेच 5 इमारत नसलेल्या शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद सेस निधीमधून 20 कोटी 50 लाख रुपये मंजूर होऊन 76 शाळांसाठी 115 वर्गखोल्या तर एम्पथी फाउंडेशनच्या सहकार्याने 6 शाळांसाठी 24 वर्गखोल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. याशिवाय तोरणमाळ येथील निवासी शाळेत कॉन्क्रीट गटार आणि रस्त्याचे कामही मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात तृतीयपंथीय व्यक्तींची नोंद करून त्यांना सर्वांगीण विकास साधण्यासाठी समाज कल्याण विभागात तृतीयपंथी कक्ष या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या कक्षामार्फत प्रत्येकाची स्वतंत्र संचिका तयार करून शासकीय योजनांचा लाभ देण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्व तृतीयपंथीयांनी या बाबींचा लाभ घ्यावा असे मी या निमित्ताने आवाहन करतो.
गेल्या 1 मे महाराष्ट्र दिनी आपण आमची अभ्यासिका हा ग्रामीण भागातील वाचनालयाचा उपक्रम सुरू केलेला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या 110 वाचनालयांचे लोकार्पण आज या ठिकाणी आपण करत आहोत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून 38 रुग्णांना 39,55,000ची मदत वितरित करण्यात आलेली आहे. स्ट्रॉबेरी, आमसूर सेंद्रिय शेती उद्योगाच्या यशोगाथा आता सोशल मीडियावर या ठिकाणी झळकत आहेत. त्याचे पूर्वदृश्य आज सादर करण्यात येत असून चला मिळून नंदुरबारचे नाव उज्ज्वल करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो.